वसतिगृह प्रवेशासाठी आंदोलन करणाऱ्या मुलींवर पोलीस कारवाई करण्याचा प्रकल्प अधिकाऱ्यांचा इशारा. जुन्नर तालुक्यातील मुलींनी आम्हाला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा यासाठी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून घोडेगाव प्रकल्प ऑफिसमध्ये उपोषणास बसलेले आहेत. वसतिगृह प्रवेशासाठी मागणी केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळेल असे आश्वासन आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांच्याकडून देऊनही आजपर्यंत प्रवेश न मिळाल्याने एस एफ आय विद्यार्थी संघटनेने मुलींना वसतिगृहात प्रवेश लवकर दिला जावा यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. उपोषणाचा आज दुसरा दिवस असताना मंगळवार दिनांक अठ्ठावीस तारखेला रात्री नऊच्या सुमारास सर्व मुली आंदोलकांनी प्रकल्प ऑफिसच्या आवारातून बाहेर निघून जावं यासाठी पोलीस प्रशासनाला पाठवण्यात आले व त्यांना रात्रीच प्रकल्प कार्यालयाच्या आवारातून बाहेर निघण्यास सांगितले. उपोषणकर्ते बाहेर न गेल्यास त्यांना पोलीस कारवाईला सामोरे जावे लागेल असे विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ निर्मळ यांनी सांगितले. पोलीस प्रशासन रात्री दहा वाजता उपोषण ठिकाणी येऊन भेट दिल्यानंतरही उपोषणकर्त्यांनी आपलं लोकशाही मार्गाने उपोषण व आंदोलन चालूच ठेवले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.